कोणी पाण्याच्या बाटल्या वाटतात, कोणी बिस्किटं वाटतात, कोणी आणखीन काय काय वाटून आपलं एक देवाबद्दलची कृतज्ञता व्यक्त करत असतात. मग त्याच्यामध्ये जाती धर्म भेदभाव काही नसतो, सगळे भगवंताची लेकरं आहेत आणि त्यांना सगळ्यांना हे काहीतरी आपण दिलेलं फुल नाही फुलाची पाकळी या वारकऱ्याला दिली की देवापर्यंत पोचते, ह्याच्यामधली भावना.
आमचा देव आम्हाला दर्शन द्यायला आमच्या घरात येतो.
अरे वा, क्या बात.
आम्हाला त्याच्या घरात नाही तर तो आमच्या घरात येऊन आम्हाला दर्शन देऊन जातो.
आता पुण्यामध्येच राहता तुम्ही, तर वेगवेगळे काय अनुभव आलेले आहेत आतापर्यंत 25 वर्षामध्ये?
अनेक अनुभव आले. म्हणजे हे जगातलं एक खूप मोठं आश्चर्य आहे की एवढ्या भक्तिमय वातावरणामध्ये अशी सगळी लोक एकत्र येतात आणि केवळ एका विठ्ठलाच्या पांडुरंगाच्या निमित्ताने सगळे आपलं घरदार शेतीवाडी विसरून सगळे पांडुरंगाच्यासाठी पंढरपूरला दर्शनाला जातात. हे कुठेही जगात असं पाहायला मिळणार नाही, असं आश्चर्य.
एक पुणेकर म्हणून तुम्ही वर्षभर वारीची कशी वाट पाहता?
दरवर्षी आम्हाला चैत्र महिना सुरू झाला मराठी नवीन संवत्सर वर्ष की त्यावेळेला आमचं आता वारी कधी येणार आणि त्या वारीमध्ये आपण नामस्मरण कसं करणार आणि त्याच्यातनं या माऊलींच्या पादुकांचं आपण दर्शन घेऊन कृतकृत्य कसं होणार याची उत्कंठा लागलेली असते.
आणि एक वारी जेव्हा पुण्यामध्ये येते तर पुणेकरांचं एक वेगळाच रूप आपल्याला बघायला मिळतं, जे की सेवा करतात, काही वाटप असेल ते वाटप करतात. पुणेकरांचं आता सध्याचं जर पुण्याचं सगळं जर आपण वातावरण बघितलं आणि वारीचे 2 दिवसातलं वातावरण जर आपण बघितलं तर यामध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
आता याच्यामध्ये कसं आहे की जो तो मनुष्य आपापल्या परीने ह्याच्यामध्ये दानधर्म करत असतो. कोणी पाण्याच्या बाटल्या वाटतात, कोणी बिस्किटं वाटतात, कोणी आणखीन काय काय वाटून आपलं एक देवाबद्दलची कृतज्ञता व्यक्त करत असतात. मग त्याच्यामध्ये जाती धर्म भेदभाव काही नसतो, सगळे भगवंताची लेकरं आहेत आणि त्यांना सगळ्यांना हे काहीतरी आपण दिलेलं फुल नाही फुलाची पाकळी या वारकऱ्याला दिली की देवापर्यंत पोचते, ह्याच्यामधली भावना.
पांडुरंगाच्या भक्तीमधून आज 2 दिवस तुम्ही जी सेवा करता किंवा जो अनुभवता सगळं, ह्या भक्ती, या 2 दिवसाच्या भक्तीतून पुढचं वर्षभराची काय एक तुम्हाला ऊर्जा मिळते यातून?
आता या आषाढी एकादशीला चातुर्मास सुरू होतो, त्याला देवशयनी एकादशी असं म्हणतात. या एकादशीच्या निमित्ताने या भगवंताची केलेल्या सेवेने आपल्याला वर्षभर ऊर्जा प्राप्त होते. म्हणजे आपल्यामध्ये कुठलेही व्यावहारिक विघ्न येत नाही किंवा धार्मिक संकट येत नाहीत. याकरता या वारीमध्ये सहभाग घेऊन सगळ्यांनी आपापलं दानधर्म पूजा अर्चा भगवंताची करावी. हे एकदा ही वारी केली की वर्षभर आपल्याला ही ऊर्जा प्राप्त होते. म्हणजे थोडक्यात सांगायला झालं तर ही वारी म्हणजे एक रिचार्ज आहे.
वारी थोडक्यामध्ये वारीची एक व्याख्या सांगा. तर वारीची थोडक्यामध्ये एक तुमच्या स्वरूपामध्ये तुम्हाला काय वाटतं, वारी म्हणजे काय?
वारी म्हणजे हे भगवंताचं एक विशेष रूप आहे की भगवंतानी म्हणजे पांडुरंगाने त्याच्या ह्या अवतारामध्ये, या रूपामध्ये सगळ्यांना लेकरं मानून सगळ्यांना आपल्यापर्यंत आणण्याची एक यंत्रणा तयार केली असं म्हणायला हरकत नाही, की ज्या योगाने प्रत्येक मनुष्य ह्याच्याकडं आपोआप झुकतो आणि काहीतरी करून कोणी रस्त्यामध्ये उभारून, कोणी नानापेठेमध्ये पालखी विठोबा मंदिरामध्ये त्या माऊलींच्या पादुकांवर एकदा डोकं ठेवलं की सगळ्यांना एकदम उत्साह, आनंद आणि कृतकृत्यता प्राप्त होते.
आपल्यासोबत पुण्यातील काही खडकवासला भागातील वारकरी आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. आपण आपल्यासोबत जर बघितलं तर माऊलींच्या रथाला जे बैल असतात जुंपलेली, ते बैल यांची असणार आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. काय सांगाल माऊली, तुमची बैल माऊलींच्या पालखीला असतात, कसा अनुभव असतो एकूण, म्हणजे निवड कशी केली जाते?
निवड म्हणजे ते पाच घरांना मान आहे बैलांचा, तर त्यांना आम्ही बैलजोडी दिलेली आहेत. गुंडरेंचा ऋषिकेश गुंडरे, सचिन गुंडरे यांना आमच्याकडून बैलजोडी दिलेली आहे, त्यांना विक्री केलेली आहे. तर ते आमचं पुण्याचं काम हे केलेलं आहे आमच्यातर्फे.
तुम्ही पाच घरं जी म्हणला, जी पाच घराणे आहेत, त्या घराण्यांची नावं सांगू शकता तुम्ही?
तर थोडी माहिती आहे, कुराडे, वहिले, रानवडे आणि गुंडरे असे.
तुम्ही आता 2 दिवस पुण्यामध्ये पालखी सेवा करणार आहेत, काय अनुभव मिळतो, काय सुख मिळतं पालखीचं, म्हणजे वारकऱ्यांची सगळ्यांची सेवा करून यामध्ये सहभागी होऊन?
नाही, सुख हा आनंदाचा हे होतं.
आता 2 दिवस पालखी पुण्यामध्ये, पुणेकर वर्षभर वाट बघतात त्या पालखीची, 2 दिवस सेवा करतात. 2 दिवस जी सेवा करतात त्या सेवेनंतर वर्षभर तुम्हाला कशी ऊर्जा मिळते?
ऊर्जा म्हणायचं झालं तर आपल्या पुण्यनगरीत जी पालखी येते त्यांनी एक पुण्याचा माहोल पूर्ण चेंज होऊन जातो. पुण्यातली आपली जी संस्कृती आहे ती आपल्याला प्रकट करता येते या ठिकाणी आणि ज्या काही गोष्टी आहेत पुण्यनगरीतल्या चांगल्या चांगल्या त्या अजून आपल्याला चांगल्या प्रकारे दाखवता येतात, लोकांना एक सेवा होते आणि सेवा करण्याचं भाग्य आपल्या पुण्यनगरीला एवढ्या चांगल्या प्रकारे भेटतंय तर आपण अजून ते चांगल्या पद्धतीने करू शकतो. हे एक दरवेळी आपण त्यांना एक ह्या पद्धतीने दाखवतोय आणि ही परंपरा आपण अशी जपून ठेवण्याचा अजून चांगल्या पद्धतीने प्रयत्न करतो.
वारी आणि पालखी थोडक्यात काय सांगाल, तुमच्यासाठी वारी म्हणजे काय अनुभव आहे नेमका?
आमचा देव आम्हाला दर्शन द्यायला आमच्या घरात येतो.
अरे वा, क्या बात.
आम्हाला त्याच्या घरात नाही तर तो आमच्या घरात येऊन आम्हाला दर्शन देऊन जातो.
तुम्ही मागचे किती वर्ष झालं पालखीमध्ये, म्हणजे पुण्यात जेव्हा पालखी येते किंवा मार्गस्थ होते, किती वर्ष झालं पालखीमध्ये सहभागी होत आहे?
2-3 वर्ष मागचे सहभागी होतोय आम्ही सगळेच.
तुमचा काय अनुभव आहे पालखीबद्दलचा?
पालखीबद्दल माझा एक चांगला अनुभव आहे. जेव्हापासनं कळतंय वय तेव्हापासनं आम्ही पालखीला येतोय, म्हणजे घरातले सगळे येत असतात आणि बैलांमुळं आम्हाला असं चांगला अनुभव भेटतो की आमची बैल पालखीला लावलेले असतात दरवर्षी, ते दरवर्षी चालतात. मग एक सुखाचा आनंद असतो एकदम, की जो स्वर्गाचा आनंद म्हणतो ना आपण, तो भेटतो.
स्वर्ग सुख जे म्हणतो ते इथेच मिळतं.
स्वर्ग सुख जे म्हणतो ते इथंच भेटतं.
पुण्यनगरीची म्हणजे ही खरी संस्कृती आहे. हे पब संस्कृती ही बाहेरच्यांनी आणलेली संस्कृती आहे.
हा महत्वाचा प्रश्न तुम्ही या ठिकाणी छेडलाय. पब संस्कृती म्हणजे वर्षभर पुण्यामधलं आता जे वातावरण आपण मागच्या 10 वर्षात जे बघितलं ते पब संस्कृतीचं झाले किंवा तरुणांचं एक जर आपण हुल्लडबाजी बघितली तर ठिकाणी बघतो, पण या 2 दिवसामध्ये ती पब संस्कृती कुठेतरी बाजूला सारून दोन दिवस जे आहेत ते पुणे पूर्ण भक्तिमय होऊन जातं, पांडुरंगाच्या भक्तीमध्ये तल्लीन नाहून निघतं. या पब संस्कृती आणि हे 2 दिवस यामधला जो फरक आहे त्या फरकाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
पब संस्कृती म्हणजे ही पुण्याची संस्कृती नाही आहे. पब संस्कृती ही लादली गेली आहे पुण्यावरती. हे 2 दिवसात म्हणजे वातावरण आम्हाला पण बरं वाटतं की तरुण वर्ग आता पालखीला म्हणजे यायला लागलाय, मानायला लागलाय. म्हणजे आम्ही पण तरुणच आहे. म्हणजे आधी कसं असायचं की घरातली वयस्कर माणसंच पालखीला जायची, आता म्हणजे तरुण वर्ग पण वळायला लागलेला आहे पालखीकडे, संस्कृती म्हणजे जपायला लागलेला आहे, आपला धर्म वाढवायला लागलेला आहे. हे म्हणजे तरुणांनी डोक्यात घेतलं पाहिजे की आपल्याला आपला धर्म जपला पाहिजे.
म्हणजे एकंदरीत तुम्ही सगळे पब संस्कृतीच्या पूर्णपणे विरोधात आहात.
विरोध
विरोधात आहात. पब संस्कृती पुण्यातून बाहेर गेली पाहिजे का, नेस्तनाबूत झाली पाहिजे का, वाटतं का मनातून?
नेस्तनाबूत झाली पाहिजे, कारण हे भविष्य आपलं सगळं त्याच्यात चाललंय ना.
नेस्तनाबूत झाली पाहिजे.
भविष्य जर पाण्यात असेल तर पुढं काय होणार ना.
जी पुण्यातील असेल किंवा पुण्याच्या बाहेरील असेल, महाराष्ट्राच्या बाहेरील असेल, जे विद्यार्थी शिकायला पुण्यात येतात, कामानिमित्त पुण्यामध्ये येतात, ते आहारी गेलेले बघतात. आपण बघतो की पब संस्कृतीच्या पूर्णपणे आहारी गेलेले आहेत, व्यसनांच्या आहारी गेलेले आहेत. ते तरुणांसाठी तुमच्याकडून एक काय संदेश असणार आहे?
जर आपलं घर सोडून जर आपण दुसऱ्याच्या इथं राहत असेल तर आपण इथं शिकायला आलोय ना, तर आपण शिकलंच पाहिजे. दुसरीकडे जाऊन आपलं पण नाव खराब करणार, आपल्या आईबापाचं पण नाव खराब होणार, पुढे जाऊन काय होणार, फ्युचर पाण्यात जाणार ना त्यांचं सगळं सगळं.
आपण जर बघितलं हे वारकरी आहेत, एक 18 ते 25 वर्ष वयोगटातील हे पूर्ण वारकरी आहेत. पांडुरंगाची सेवा करण्यासाठी पुण्यामध्ये असते, खडकवासल्यातून पुण्यामध्ये आलेले आहेत. आणि आपण जर बघितलं तर पुण्यामध्ये जी पब संस्कृती सध्या उदयास आली किंवा जी फोफावत जाते मागच्या 4 ते 5 वर्षामध्ये, त्या पब संस्कृतीला यांनी पूर्णपणे विरोध केला. म्हणजे जी पब संस्कृती आहे ती पुण्यातून बाहेर गेली पाहिजे, नेस्तनाबूत झाली पाहिजे. एकंदरीतच ही सगळी भावना या वारकऱ्यांनी, या तरुण वारकऱ्यांनी या ठिकाणी स्पष्ट केलेली.